जिथे BJP 500 वर्षानंतर राम मंदिर बांधूनसुद्धा अयोध्यामध्ये हरली. स्मृती इराणी राहुल गांधीला पराभूत करून निवडून आल्या, 5 वर्ष कंटिन्युअस अजून काम केलं, अमेठीचा वेगवेगळ्या प्रकारे विकास केला, त्या हरल्या. खूप मोठे मोठे दिग्गज नेते यांचा पराभव झाला. महाराष्ट्राच्या राजकारणात BJP ची जी धूळ उडाली, म्हणजेच आपण जसं म्हणतो की मोठ्या प्रमाणावरती त्यांचा जो पराभव झाला, तसेच राष्ट्रवादी अजितदादा पवार यांच्या गटाचे 4 उमेदवार पडले, सुनेत्रा ताई पडल्या. तर अशा वेळेस महाविकास आघाडीचं नवीन टार्गेट जे त्यांनी ठरवलं आहे ते म्हणजे Devendra fadanvis, जे महाराष्ट्र BJPचे सर्वोच्च नेते आहेत, आणि अजितदादा पवार जे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अध्यक्ष आहेत. म्हणजे शरद पवारांकडून पार्टी हिरावून घेतल्यानंतर राष्ट्रवादीची कमान त्यांच्याकडे आहे, तेच अजितदादा पवार. खरंच यांचा पराभव महाविकास आघाडी करू शकते का, हेच आपण बोलणार आहोत. नमस्कार मित्रांनो, माझं नाव गोपाल काळे आणि तुम्ही बघत आहात Second Opinion. Please माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि जर मला सपोर्ट करू इच्छित असाल तर माझं जॉईन बटन आहे, तर ते तुम्ही घेऊ शकता आणि सपोर्ट करू शकता. Thank you. तर मित्रांनो, Devendra fadanvis, सगळ्यात पहिले अजितदादाबद्दल आपण बोलू. मित्रांनो, माझ्या दोन गोष्टी खूप क्लिअर आहे. अजीतदादा पवार यांचा पराभव होणं baramati मध्ये इम्पॉसिबल आहे. मी परत बोलतोय हा, आणि खूप हातचं राखून बोलतोय की baramati मध्ये अजितदादाचा पराभव करणं म्हणजेच पराभव होणं हे it is like a impossible. आता impossible, there is nothing like 100%, yes I know, but impossible का म्हणतोय मी, त्याचं कारण सांगतो तुम्हाला. तुम्हाला वाटत असेल की सध्याच सुनेत्राताई यांना baramati मध्ये त्यांचा पराभव झाला. सुप्रियाताई सुळे यांनी त्यांचा पराभव केला आणि चांगल्या मार्जिनने केला. म्हणजे मागच्या वेळेस सुप्रियाताई सुळे यांची जेवढी मार्जिन होती त्यापेक्षा अधिक मार्जिन ही यावेळेस सुप्रियाताई सुळे यांची आहे. तर मित्रांनो, असं होऊ शकतं का की अजितदादा पवार आणि Devendra fadanvis यांचा पराभव होऊ शकतो का? तर अजितदादा पवारबद्दल बोलताना मी तुम्हाला सांगतो की मित्रांनो, Sharad pawar हे 83 वर्षात झाले आहे. शरद पवारांकडून अजितदादा पवारांनी पक्ष हिसकावून घेतला आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सर्वेसर्वा झाले. मित्रांनो, महाराष्ट्राचं कल्चर आणि लोकांच्या भावना ह्या थोड्या वेगळ्या चालत असतात. Sharad pawar साहेबांना सहानुभूतीची लाट मिळाली, तर जे 70 वर्षापासून ज्या पक्षाबद्दल, ज्या पार्टीबद्दल, ज्या लोकांबद्दल लॉयल्टी होती, ती लोकांना लॉयल्टी तोडणं हे खूप कठीण झालं. आणि ज्या प्रकारे मी तुम्हाला ह्या गोष्टी सांगितल्या, पण baramati मध्ये मराठा, मुस्लिम हे तर फॅक्टर्स होतेच, हे तर फॅक्टर्स सगळीकडे कॉमन राहिले. पण अजितदादा तिथे उभे असताना मराठा फॅक्टर, manoj jarange फॅक्टर हा baramati मध्ये बिलकुल चालला नाही, कारण तिथले हे मुद्दे वेगळे होते. तिथल्या लोकांसमोर दोन गोष्टी होत्या. एक, ज्या व्यक्तीने 70 वर्ष baramati चा विकास केला, पूर्ण महाराष्ट्राला लुटून खाल्लं, पण baramati चा त्यांनी विकास केला, सगळ्या गोष्टी पुरवल्या, त्या व्यक्तीला सोडायचं की जो व्यक्ती अजून 20 वर्ष राजनीती आपल्यासोबत करू शकतो, आपले कामं करू शकतो, त्या व्यक्तीला निवडून द्यायचं. होय मित्रांनो, ही दुविधा त्या लोकांसमोर होती. सुप्रियाताई सुळे ह्या शरद पवारांच्या कन्या, हे सगळ्यांना माहिती आहे, आणि त्यांचा तोच एक त्यांची तीच जमेची बाजू आहे की ते शरद पवारांच्या कन्या आहेत. बाकी त्यांचं काम वगैरे सध्या महाराष्ट्राच्या राजकारणात काही नाही की लोकांसाठी त्यांनी काही केलं किंवा कोणता पूल बांधला की उड्डाणपूल बांधलं की कोणती कंपनी आणली, काय आणलं हे माहिती नाही. पण त्यांचं काम हे आहे की पार्लमेंटमध्ये ते मोदीविरुद्ध बोलतात, छान बोलतात इंग्लिशमध्ये, सेल्फी वगैरे काढतात, खड्ड्यांची सेल्फी वगैरे. हा फक्त त्या जेव्हा सरकारच्या बाहेर जातात तेव्हा त्यांना ते खड्डे दिसत नाही. तर मित्रांनो सांगतोय की baramati च्या लोकांनी हा विचार केला की यावेळेस म्हणजे मी जेव्हा लोकांचे रिव्ह्यू पण पाहायचो, फीडबॅक पण पाहायचो, लोकांशी बोलायचो पण, तेव्हा लोकांनी डिसाईड केलं की ह्यावेळेस आम्ही शरद पवारांना निवडून देऊ, पण जेव्हा vidhansabha येईल तेव्हा आम्ही अजितदादा पवारला निवडू. कारण की vidhansabha म्हणजेच ॲक्सेसिबल कोण आहे, तर ॲक्सेसिबल सध्या baramati चं कोणत्याही व्यक्तीचं काम करायचं असेल, धावून जायचं असेल तर ते अजितदादा पवारच धावून जाऊ शकतात. त्यांचं नेटवर्क तशा प्रकारे आहे, त्यांनी नाड्या तशा बांधलेल्या आहेत. Sharad pawar की अजितदादा पवार या धुंदलाधुंदलीमध्ये आणि चंद्रकांत पाटील यांचं जे वक्तव्य होतं की शरद पवारांचा पराभव हेच आमचं उद्दिष्ट आहे, हे लोकांना कुठेतरी झोंबलं. परिवारामध्ये पडलेली फूट, पक्षामध्ये पडलेली फूट, शरदचंद्र पवार साहेबांचं वय आणि ह्या वयामध्ये त्यांना दुखवणे किंवा हा राजकारणाचा त्यांचा शेवट असू शकतो. म्हणजेच जर शरदचंद्र पवार साहेब जर baramati हारले असते तर हा त्यांचा राजकीय पराभव, राजकीय अंतस्ताप, पण त्यांचं कर्तृत्व, त्यांचं एक्सपिरियन्स त्यांना कामी आला आणि ते त्या गोष्टीतून बाहेर निघले आणि सुनेत्राताई पवार यांचा पराभव झाला. हा सुद्धा अजितदादा पवारांसाठी एक मोठा धक्का होता. तर मित्रांनो, सुनेत्राताई पडल्या, पण सुनेत्राताई पडल्या ह्या लोकसभेला पडल्या. अजितदादा जेव्हा विधानसभेला उभे राहतील तेव्हा लोकल मुद्दे आणि लोकल काम करणारा व्यक्ती कोण, तर अजितदादासमोर कोणताही कॅन्डिडेट नाही. इवन जे पवारांच्या घरातून कॅन्डिडेट देईन युगेंद्र पवार असं चालू आहे, युगेंद्र पवार जर उभे राहतील तर मागच्याच पडळकरांनी तरी भरपूर मतं घेतले, युगेंद्र पवार त्याच्यापेक्षा कमी मतं घेऊन म्हणजेच अतिशय वाईटरित्या पडतील आणि त्यांचं डिपॉझिटसुद्धा जप्त होईल. अजितदादा पवारांचा विषय सॉर्टेड आहे. आता मी येतो देवेंद्र फडणवीस यांच्यावरती. देवेंद्र फडणवीस महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री, सध्याच्या सरकारमध्ये उपमुख्यमंत्री आणि माजी विरोधी पक्षनेतेसुद्धा, माजी प्रदेशाध्यक्ष, असे भरपूर त्यांचं कार्य त्यांचं खूप मोठं आहे. एका नगरसेवकापासून त्यांनी सुरुवात केली. यंगेस्ट मेयरचा पदवी, यंगेस्ट मेयरचा कीर्तिमान त्यांच्या नावावरती आहे. नागपूरचा मेयर असताना त्यांनी खूप चांगल्या प्रकारे काम केलं. विधानसभेमध्ये जेव्हा प्रदेशाध्यक्ष होते त्या प्रकारे तेव्हा खूप छान काम केलं. त्यानंतर विरोधी पक्ष, त्यानंतर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री त्यांना 2014मध्ये बनण्याची संधी मिळाली. त्यावेळेस त्यांनी 5 वर्ष खूप विजनरी काम करून महाराष्ट्राला नवीन वेगवेगळ्या हाईटवर पोहोचवता येईल या प्रकारे त्यांनी प्रयत्न केला आणि खूप चांगले कामं केले. आणि महाराष्ट्रामध्ये एक अव्वल दर्जाचे म्हणजे सर्वोच्च नेते BJPचे, म्हणजे BJP is Devendra in Maharashtra आणि Devendra is BJP. Okay, he condition आणली. जसं there is no alternative राष्ट्रीय लेवलवर मोदींसाठी BJPमध्ये, तसंच there is no alternative in Maharashtra for Devendra Fadnavis. So Devendra Fadnavis यांची तर गरज आहेच. पण मित्रांनो, महाविकास आघाडीकडून सगळ्यात जास्त जे दोन नेते टार्गेट होतील त्यातले दोन नेते म्हणजे देवेंद्र फडणवीस आणि अजितदादा पवार. अजितदादा पवारचं मी तुम्हाला सांगितलं त्यांचं सॉर्टेड आहे, ते निवडून येतील आणि इव्हन शरद पवारसुद्धा त्यांना पाडण्याचा प्रयत्न करतील नाही, कारण हीच गोष्ट शरद पवारांवरती बॅकफायर होऊ शकते जी अजितदादा पवारांवरती झाली.
आता Devendra fadanvis टार्गेट का? एक तर मराठा आरक्षणाच्या मुद्द्यातून एक Devendra fadanvis या व्यक्तीला टार्गेट करून ब्राह्मण द्वेष हा पूर्ण महाराष्ट्रामध्ये पसरून 3 मिनिटामध्ये खतम करू, 3 मिनिटामध्ये हे करू, या सगळ्या गोष्टी आपण ऐकलेल्या आहेत. तर त्या एक दृष्टिकोनातून एक तो मुद्दा जागरूक ठेवण्यासाठी आणि देवेंद्र फडणवीसला टार्गेट करून की देवेंद्र फडणवीसच जर पडले तर पूर्ण पार्टीचे काय हाल होऊ शकतात, त्यांचं राजकीय करिअर हे अंताकडे जाऊ शकतं. देवेंद्र फडणवीसांचा पराभव हा पराभव विपक्ष अशा प्रकारे म्हणवेल की देवेंद्र फडणवीसांची जागा काहीच नाही, देवेंद्र फडणवीसांच्या मागे कोणत्याही प्रकारचे लोक उभे नाही किंवा ते मास लीडर नाहीत, हे दाखवण्याचा प्रयत्न होईल. तर Devendra fadanvis नागपूरचे साऊथ वेस्ट कॉन्स्टिट्युएन्सीमधून निवडून येतात. 2024मध्ये परत ते तिथूनच उभे राहतील. आता जर आपण 2019चं जर आपण मतदारसंघाचं गणित बघितलं की 2019मध्ये नेमकं काय झालं होतं, तर Devendra fadanvis विरुद्ध आशिष देशमुख, जे अनिल देशमुख यांचे रिलेटिव्ज आहेत. आशिष देशमुख हे एक मराठा कॅन्डिडेट आहेत. आता विदर्भामधले भरपूर मराठा जाती ऑलरेडी OBCमध्ये गेलेली आहे, त्यामुळे त्या लोकांना मराठा आंदोलनाचा तसा फरक पडत नाही. पण जरांगे पाटलांनी जे लोकांच्या दिमागामध्ये जहर निर्माण करण्याचा प्रयत्न या पूर्ण महाराष्ट्रामध्ये चालवला आहे, तो फक्त शरद पवारांच्या आदेशावरून की vidhansabha Sharad pawar साहेब कशाप्रकारे जिंकतील आणि कशाप्रकारे त्यांना मदत होईल हेच एक उद्देश ठेवून जरांगे पाटील साहेबांनी ज्या प्रकारे जातीद्वेष पसरवण्याचं महाराष्ट्रामध्ये काम केलं, ज्या प्रकारे देवेंद्र फडणवीसांना पर्टिक्युलरली देवेंद्र फडणवीसांना टार्गेट केलं, कारण त्यांना माहीत आहे की देवेंद्र फडणवीसांची जात ही त्यांच्या आडवी येते आणि त्या जातीवरून आपण त्यांना टार्गेट करू शकतो आणि मोठ्या प्रमाणावरती मराठा पोलरायझेशन आपण करू शकतो. तर मित्रांनो, 2019मध्ये आशिष देशमुख वर्सेस Devendra fadanvis हा सामना रंगला होता. 2019मध्ये 1,09,237 एवढे मतं Devendra fadanvis यांना मिळाले होते, तर आशिष देशमुख यांना 59,893 मतं मिळाले होते. म्हणजे हा मताचा डिफरन्स जो होता तो जवळपास 50,000चा मताचा डिफरन्स होता. 49,000 मतांनी जवळपास Devendra fadanvis यांचा विजय झाला होता. मित्रांनो, 49,000 असेल, 40,000 असेल, हा डिफरन्स खूप मोठा नाही आहे. त्याचं कारण असं की जळगाव मतदारसंघाचं तुम्हाला माहिती असेल की 4 मतदारसंघामध्ये BJP ही आघाडीवर होती, 5 मतदारसंघामध्ये, आणि एका याच्यातच मालेगावमध्ये BJP ही मागे पडली आणि सगळी लीड BJPची सगळी लीड कापून तिथे उद्धव ठाकरेचा जो कॅन्डिडेट होता तो जिंकला. तर सांगायचं हे की 2019मध्ये 56.86% मतदान हे Devendra fadanvis यांना झालं होतं, तर 31.18% मतदान हे आशिष देशमुखांना झालं होतं. तर मोठ्या प्रमाणावरती मराठा समाजाचे आणि OBC समाजाचे वोट आशिष देशमुख यांनी गॅदर करण्यामध्ये त्यांना मोठं यश मिळालं होतं. तर मित्रांनो, आता अजितदादाचं झालं, Devendra फडणवीसांचं झालं, तर प्रॉबेबिलिटी अशी आहे की परत हे जे फॅक्टर आहेत हे फॅक्टर अतिशय तीव्रपणे Devendra फडणवीसांवर काम करतील. म्हणजे सगळा फोकस जो उद्धव ठाकरेचा आणि Sharad pawar चंद्र साहेब आणि तिसरे जे त्यांचे हस्तक आहेत असं समजलं जातं. मी हस्तक कुणाला म्हणत नाही, पण असं समजलं जातं की manoj jarange पाटील हे शरदचंद्र पवार साहेब यांच्या वागण्यावरून, यांच्या बोलण्यावरून काम करतात. हे जसं सांगतील, जसे आदेश देतील तसं त्या प्रकारे काम करतात. तर देवेंद्र फडणवीस हे परत टार्गेट होतील आणि देवेंद्र फडणवीसांना टार्गेट करून महाराष्ट्रातल्या BJPला कैची कसं पकडायचं हा शरदचंद्र पवार साहेबांचा प्लॅन असू शकतो. तर तिथे सॉरी मित्रांनो, थोडं डिस्टर्ब म्हणजे कुणी आलं होतं भेटायला. तर मित्रांनो, मी सांगत होतो की manoj jarange पाटील हे परत जो ट्रिपल एम फॅक्टर जसा आहे की मराठा, मुस्लिम आणि बाकी जे समाज आहे त्यांना एकत्रित करण्याचा प्रयत्न आणि देवेंद्र फडणवीसांविरुद्ध तो समाज उभा करून देवेंद्र फडणवीसांना पाडण्याचा पुरेपूर प्रयत्न केला जाईल. पण देवेंद्र फडणवीसांनी इथे सावध राहण्याची गरज आहे. त्यांचं काम चांगलं आहे, त्यांचं विजन चांगलं आहे, तर त्या भरोशावर ते जिंकू पण शकतात. पण त्यांना सगळ्यात या दोघांपैकी जर धोकादायक कॅन्डिडेट असेल, जर वल्नरेबिलिटी कोणावर जास्त असेल तर देवेंद्र फडणवीस आहे. कारण की अजितदादा एक मराठा समाजाशी बिलॉंग करतात, त्यांचं काम पण खूप चांगलं आहे तिथे आणि OBC समाजाचं ज्या प्रकारे महायुतीकडे पोलरायझेशन होत आहे त्याचा पण फायदा त्यांना भेटेल, सोबत मराठा समाजाचा पण फायदा भेटेल. पण देवेंद्र फडणवीसाच्या बाबतीत ते उलटं घडू शकतं. तर देवेंद्र फडणवीसांनी सावध राहण्याची गरज आहे, त्यांना धोका होऊ शकतो. माझं विश्लेषण तुम्हाला कसं वाटलं किंवा तुमचं मत याबद्दल काय आहे प्लीज कमेंट बॉक्समध्ये सांगा. प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.